नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात मुक्ता माधवीकडे येत असते. तर माधवी म्हणत असते, आजचं सेशन खूप चांगलं झालं आहे, असं मुक्ताला फोन करून कळवावं की काय? तर तेवढ्यात आता लगेच दरवाजाची बेल वाजते. तर माधवी बघते तर मुक्ता आलेली असते. तेव्हा आता मुक्ता आतमध्ये येताच माधवी बोलते, खरंच आदित्यने खूप छान असा परफॉर्मन्स दिला आहे, माझ्या प्रश्नांची अगदी योग्य उत्तरं दिली आणि तुझी गोष्ट तर इतकी प्रेमाने ऐकले, अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं अगं मुक्ता. तेव्हा मुक्ता बोलते, आई ती माझी गोष्ट नव्हती, सागरची होती, सागरच्या प्रेमाची गोष्ट, आणि आता मला तीच गोष्ट त्यांना एकत्र करून द्यायची, आदित्यचं प्रेम मला सागरला मिळवून द्यायचे. माधवी म्हणते की मला तरी वाटतंय आदित्य आता रोज सेशनसाठी येत जाईल आणि हो, देव करो आणि भले तेच घडो, सगळं काही चांगलं हो. तेव्हा मुक्ता म्हणते, चल आई मी निघते, असे म्हणून आता ती तिथून तिच्या घरी आलेली असते. तर इकडे आता मुक्ताने सर्वांसाठी झुणका भाकर बनवलेली असते. मग बापू काका, सागर, सई सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात. तर इंद्रा आता झुणका भाकर समोर बघताच खूप नाराज होते आणि मुक्ताकडे खूपच रागाने बघत असते. पण मात्र बापू काका, सागर सर्वजण खूप प्रेमाने झुणका भाकर खात असतात आणि सुनबाईचं कौतुक करत असतात. म्हणजे मुक्ताला म्हणत असतात, खरंच खूप छान झाली या सुनबाई, असे बापू काका म्हणताच इंद्राला खूप राग येतो. तेव्हा इंद्रा लगेच म्हणते, मला ना जेवायचंच नाही. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रा तुला काय झालंय? तेव्हा इंद्रा म्हणते, मला नाही खायची ही झुणका भाकर, मी ना माझ्यासाठी मस्त सुरमईची भाजी बनवते, असे म्हणून आता लगेच किचनमध्ये येते. तर आता सुरा हातात घेते कांदे कापण्यासाठी. तर मात्र मुक्ताने सर्व कांदे झुणक्यासाठी संपवलेले असतात. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अरे बापरे, कांदे कुठे गेले, इथे किती कांदे होते? तेव्हा मुक्ता बोलते, ते ना मम्मी मी सगळे झुणका बनवण्यासाठी वापरले. तेव्हा आता इंद्रा तिच्यावरती भडकते आणि सुरा तिला दाखवते आणि म्हणते, काय अगं सगळे कांदे संपवून टाकले, आता मी सुरमईची भाजी कशी बनवू? तेव्हा आता सागर लगेच इंद्राला म्हणतो, गाई काय चाललंय, सई बघते सगळं. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, थांबा मम्मी काळजी करू नका, मी आत्ता लगेच बाजारातून घेऊन येते, असे म्हणून आता मुक्ता पिशवी हातात घेते आणि लगेच बाहेर जाते. तर बापू काका म्हणत असतात, अगं सुनबाई थांब, कशाला जातेस तू? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, जाऊ द्या जाऊ द्या, सगळं सामान संपवते, अशाने कसाही संसार करणार. तर बापू काका लगेच इंद्राला बोलतात, काय गरज होती सुनबाईला बाहेर पाठवण्याची? तेव्हा इंद्रा म्हणते, तुम्ही गप्प बसाओ, सुनबाईचे चोचले पुरवतात आणि सागर तू मला बोलतोय, तू एवढं बायकोचं कधीपासून ऐकायला लागला? गप्प बैस, मला जे बनवायचं आहे ती मी बनवणार आहे, तुम्हाला खायचं आहे ना तर खा तुम्ही. ते आता लकी बाहेर सोसायटीत एका खुर्चीवरती बसलेला असतो आणि तो त्याच्या मित्राबरोबर ती बोलत असतो. तेवढ्यात आता मुक्ता तिथे कांदे घेऊन येतच असते. तर आता लकी मित्राला म्हणत असतो, माझ्या घरी ना कसलंच टेन्शन नाही, फक्त दादूसकडे पैशाची मांग केली ना की मला सगळं काही मिळतं, सगळं काही आरामशीर होतं, तू काळजी करू नको, मी असे दादूसकडून पैसे घेत जाईल.
आता मात्र तो पुढे पुढे चालत असतो तर मुक्ता त्याच्या पाठोपाठ हे सगळं बोलणं ऐकत असते. आता लगेच लकी लिफ्टमध्ये बसतो आणि पुढे वळून बघतो तर मुक्ता त्याच्यासमोर उभी असते. मग आता मुक्ताही त्याच्याबरोबर लिफ्टवर वरती येते. तरीही लकी आता मुक्ताकडे बघत असतो पण काहीही बोलत नाही, कारण आता मुक्ता वहिनीने आपलं सगळं बोलणं ऐकलंय म्हणून आता तो भामटा झालेला असतो. लकी घरात येताच बापू काका बोलतात, अरे लकी आलास तू, ये बैस जेवायला बस बरं. तेव्हा लकी बोलतो, नाही मी आत्ताच बाहेरून चिकन खाऊन आलोय. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय रोज रोज काय बाहेरून खाऊन येतो, घरचं कधी खात जा. तेव्हा इंद्रा म्हणते, काय खाईल घरचं, ही झुणका भाकर, असं जेवण तू अजिबात खाऊ शकत नाही, कंटाळा आला या जेवणाचा. तेव्हा आता मुक्ता सागरला बोलते, तुम्ही असं का करत नाही, लकीला आता सुट्ट्या आहेत, त्याला ऑफिसमध्ये जॉईन करा ना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो मी त्याला सांगणारच होतो, लकी उद्यापासून ना तू ऑफिसमध्ये मला मदत करायला येत जा, म्हणजे तुला पण सवय होऊन जाईल. तेव्हा लकी बोलतो, हे बघ दादूस, मी ना आत्ताच ब्रेक घेतला आहे, त्यामुळे सध्या तरी मी कामावर जॉईन होणार नाही. हो नंतर मी विचार करेल, पण आत्ता नको प्लीज, मला ना थोडे दिवस एन्जॉय करू दे माझ्या मित्रांबरोबर. तेव्हा आता लगेच लकी रागानेच मुक्ताकडे बघतो आणि म्हणतो, वहिनी तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? तेव्हा इंद्रा म्हणते, तिला कसा प्रॉब्लेम असेल, ती काय ऑफिसची मालक आहे का? तुला जेवढ्या दिवस सुट्ट्या घ्यायच्या आहे ना लकी, तेवढ्या दिवस घेऊन टाक, असे इंद्रा आता सुनबाईकडे बघून म्हणत असते. तेव्हा सागरला खूप वाईट वाटतं, कारण आता त्याच्याही मुक्ताला टोमणे मारत असते. तर मग इथे सागर आपल्या रूममध्ये फाईल शोधत असतो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि म्हणते, काय हवं आहे तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, मिहीरने ना खूप इम्पॉर्टंट फाईल सही करण्यासाठी दिल्या होत्या, पण कुठे ठेवली ना सापडतच नाही. तेव्हा आता मुक्ता लगेच त्या फाईलकडे बघते. तर मुक्ता म्हणते, ही आहे का? तेव्हा सागर फाईल उघडून देतो आणि म्हणतो, हो NK फिशरीजची हीच फाईल. हो बरं झालं सापडून दिल्या, thank you तुम्ही. तर आता इकडे आणि हर्षवर्धन खूपच खुश झालेले असतात. तर हर्षवर्धन म्हणत असतो, एवढा वेळ तर NK फिशरीजच्या पेपरवरती सागरने सही पण केली असेल, त्याच पेपरखाली पॉवर ऑफ पेटर्नीचे पेपर जोडलेले आहेत. सावनी बोलते, हो एव्हाना तर आता ना सागरने त्यावर सही पण केलेली असेल. तर इकडे सागरने आता पेन हातात घेतलेला असतो आणि तो तिथेच टेबलवरती सही करण्यासाठी बसलेला असतो. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो आता बघ, एकदा का सागरने त्या पॉवर ऑफ पॅटर्नीच्या पेपरवरती सह्या केल्या ना की त्याच्या ऑफिसचा सगळा ताबा आपल्याकडे येईल. मग आपल्याला जे काही निर्णय घ्यायचे ना ते घेण्यापासून आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा सावनी म्हणते, हो त्या सागरला ना असं उद्ध्वस्त करूनच टाकायचे. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, हो पण एवढं अर्जंट उद्ध्वस्त नाही करायचा, असं थोडं थोडं करून त्याला असं मातीत लोळवायचे आणि मग उद्ध्वस्त करायचे, मग खूप मजा येईल सावनी.
तर आता इथे दोघेही खूपच खुश असतात. तर आता इकडे सागर त्यावर सही करणार तेच मुक्ता लगेच सागरसाठी चहा घेऊन येते आणि आता तिचा धक्का टेबलला लागतो आणि तो चहाच त्या पेपरवरती सांडतो. आता मात्र सागर लगेच मुक्तावरती ओरडतो आणि म्हणतो, असं कसं सांडवलं आहे तुम्ही? अरे बापरे, एकतर आधीच पेपर मिळत नव्हते आणि त्यात एवढे महत्त्वाचे पेपर, आता काय करायचं आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, थांबा थांबा, मी काहीतरी पुसण्यासाठी घेऊन येते. असे म्हणून आता पोछा आणण्यासाठी मुक्ता बाहेर जाते. तेवढ्यात लगेच लकी तिथून फोनवर बोलत चाललेला असतो. सागर त्याला आवाज देतो आणि म्हणतो, लकी प्लीज इकडे रे, मला जरा मदत करू लाग, ह्या फाईल्स बघ बरं. तेव्हा आता लकी म्हणतो, दादूस नाही या, मी तुला सांगितलं ना मी हे काम आताच करणार नाही आहे. आणि हो, तू ऑफिसची कामं घरी कशाला करतो, तिथे ऑफिसमध्ये मी येऊन तुला मदत करीत आहे. पण हो, आत्ता मला ना माझ्या मित्राचा खूप मोठा इव्हेंट आहे, त्याला मदत करायला जायचं आहे, चल दादूस मी येतो. असे म्हणून तिथून निघून जातो. तर आता दरवाज्यातून मुक्ताने लकीचे हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता लकी बाहेर गेल्यानंतर मुक्ता लगेच सागरला म्हणते, आजकाल ना लकी जरा बेजबाबदारपणेच वागतोय, त्याला ना कामाची जबाबदारीची जाणीव करून द्यायला हवी, हो की नाही? मला असं वाटतंय सागर. तेव्हा सागर म्हणतो, हो अगदी योग्य बोलताय तुम्ही, लकीला आता त्याच्या जबाबदारीची जाणीव कळायला गरजे आहे. कसं आहे, कोमल एवढी लहान असूनही योग्य पद्धतीने सर्व काही करते, हो की नाही सागर? असे आता मुक्ता म्हणत असते. तर हे सगळं बोलणं आता लकीने बाहेरून ऐकलेलं असतं. की लगेच मनाशीच बोलतो, ही मुक्ता वहिनीला ना काय प्रॉब्लेम आहे, मम्मी म्हणते तेच बरोबर आहे, हिला ना प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची गरजच काय. तर आता या मुक्ता वहिनीला धडा शिकवावाच लागेल असे आता त्याने ठरवलेले असते. तर इकडे आता ते टेबलवरती अभ्यास करत असतो, पण मात्र सारखं सारखं त्याला सागरचंच आठवत असतं. सागरने त्याच्या बड्डेला त्याला किती गिफ्ट आणलेले असतात, पण एका क्षणात आदित्यने ते सगळे गिफ्ट फेकून दिलेले असतात. हे सगळं त्याला आठवत असतं. तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते, आधी चल ना जेवण करून घेऊ. तेव्हा आधी बोलतो, नाही मम्मा मला भूक नाही आहे. मग चल मी तुझ्यासाठी पिझ्झा मागवते, असे ती त्याला म्हणत असते. तेव्हा आदित्य बोलतो, नाही मला खरंच भूक नाही आहे मम्मा. तेव्हा सावनी बोलते, काय झालं आहे तुला, कोणी काही बोललं का? तेव्हा आदित्य म्हणतो, नाही, पण मम्मा एक प्रश्न विचारू का? माझे पप्पा सागर कोळी हे खरंच खूप वाईट होते का? आता मात्र सावनी लगेच आदित्यला बोलते, हो बाळा, तुला असं का वाटतंय? खरंच तो सागर कोळी खूप वाईट माणूस आहे, त्याने आपल्याला खूप त्रास दिलेला आहे, तो कधीही चांगला माणूस होऊच शकत नाही. आता मात्र सावनीला खूप टेन्शन आलेले असते. इकडे इंद्रा आता किचनमध्ये येऊन बघते, तर तिने आता आज मुक्ताला भेंडीची भाजी बनवायला सांगितलेली असते, पण मुक्ताने ना दुसरीच भाजी बनवलेली असते. तेव्हा इंद्रा बोलते, या बाईला ना एक करायला सांगितलं की दुसरंच करते, का माझं ऐकत नाही, मला काही कळतच नाही. तेवढ्यात आता लकी तिथे येतो. तर लकीला आता मुक्ता वहिनीला अडवायचं.
मागे खूप चुरूचुरू बोलत असते ना, तर आता तिला धडा शिकवण्यासाठी काहीतरी प्लॅन करावाच लागेल असे म्हणून आता तो इंद्राजवळ येतो. तेव्हा इंद्रा बोलते, अरे लकी चल मी तुला जेवायला वाढते. तेव्हा लकी लगेच म्हणतो, नाही मम्मी मला नाही जेवायचं, इच्छाच नाही राहिली मला जेवणाची. तेव्हा आता लगेच इंद्रा त्याच्याजवळ येते आणि म्हणते, काय झालं लक्की? मग लक्की लगेच रडण्याचं नाटक करतो. तेव्हा इंद्रा म्हणते, काय झाले नक्की सांगशील का? तेव्हा लक्की बोलतो, हो मी सांगतो, पण तू कुणालाही सांगू नको हां. तेव्हा आता लगेच लक्की बोलतो, मी खरंच या घरावरती ओझं आहे का? ती मुक्तावहिनी सारखं सागर दादूसला म्हणत असते की लकी काही काम करत नाही, त्याला कामाला लावा, ऑफिसमध्ये बोलवा, मी खरंच ओझं वाटतो का गं? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, नाही नाही, आणि ती मुक्ता कोण आहे तुझा भार सांभाळणारी? ती आत्ता आली या घरात, तुझे आईवडील अजून जिवंत आहे, ती कोण आली सागरला सांगणारी? लक्कीने इंद्राला भडकवलेले असते. तर इकडे सावनीला मात्र खूप टेन्शन आलेले असते, कारण आदित्य कधीही सागरला पप्पा असं म्हणत नाही आणि एवढा राग येणारा सागरला तो आज पप्पा कसं काय म्हणतोय? नक्की काहीतरी घोळ आहे, कोण आहे या पाठीमागे? असं कोण भडकवतंय नेमकं माझ्या विरुद्ध? सागरच्या विषयी प्रेम निर्माण तर नाही ना होते? काय प्रॉब्लेम आहे मला काही कळतच नाही. तेवढ्यात आता तिच्या लगेच लक्षात येतं की आदित्य काउन्सिलिंगसाठी जातोय आणि त्यामुळेच हा सगळा परिणाम होतोय. तर आता लगेच हर्षवर्धन बोलतो, काय झालंय सावनी? तेव्हा सावनी आता लगेच झालेला प्रकार सांगू लागते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, अगं मग तू आदित्यला जाऊन विचार ना, तू कुठे जातो काउन्सिलिंगसाठी? तेव्हा लगेच सावनी म्हणते, विचारलं पण त्याला नाव माहीत नाही. सावनीच्या लक्षात येतं की आदित्यने त्या दिवशी काउन्सिलिंगचे पेपर त्याच्याजवळ दिलेले असतात. मग आता लगेच सावनी ते पेपर तिथे टेबलवरती ठेवलेलेच असते, पण कुठे गेले शोधत असते, तर मात्र तिला काही सापडत नाही. तर इकडे मुक्ता आता माधवीच्या घरी आलेली असते. तेव्हा माधवी तिला म्हणत असते, हे बघ मुक्ता, तुझं घर इथून 4 पावलावरती आहे आणि तू घरच्यांना सांगून टाक की आदित्य रोज इथे येतोय, त्यांना जर कळलं तर त्यांना काय वाटेल? तर आता हे सगळं बोलणं लक्की बाहेरून ऐकत असतो. आता मात्र मुक्ताला धडवणं शिकवण्यासाठी लकी या गोष्टीचा फायदा घेतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सावनीने प्रिन्सिपल मॅडमला फोन केलेला असतो आणि त्या म्हणत असतात, कसा आहे आता आमचा आदित्य, कसा वागतो शाळेत? तेव्हा मॅडम बोलतात, हो खूप छान वागतोय. मग लगेच सावनी म्हणते, खरंच तो ना त्या काउन्सिलिंगसाठी जातो ना म्हणूनच हा फरक दिसतोय, मला ना त्या मॅडमला thank you म्हणायचं आहे. कोण आहे त्या मॅडम, काय नाव आहे त्यांचं? मग आता प्रिन्सिपल मॅडम लगेच सावनीला सांगतात, माधवी गोखले. आता मात्र सावनी आणि हर्षवर्धनला धक्काच बसतो. तर इकडे आता लकीने इंद्रा व सर्व घरच्यांना सांगितले असतं की मुक्ता वहिनी रोज 101मध्ये आदित्यला बोलावते आणि आपल्याविरुद्ध भडकवते. आता मात्र सागर लगेच मुक्ताला विचारतो, काय आदित्य रोज 101मध्ये येतो? तेव्हा आता मुक्ता मात्र काहीही न बोलता आदित्यकडे बघू लागते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.